पुण्यात शिक्षण घेण्यासाठी बाहेरून आलेले विद्यार्थी आहेत, तरीही आम्हाला फायनान्शियली हेल्प ही स्वाधार योजनेतूनच होते आणि अशात आम्हाला स्वाधार योजना जर भेटत नसेल तर आम्ही विद्यार्थ्यांनी कुठे जावं? त्यामुळे आज
आमची जी मागणी आहे, जी आमची स्वतः थकीत आहे 2 वर्षापासून, ती कधी भेटणार आणि त्यांच्या
जय भीम. मी सपना ढवळे, राज्य प्रवक्ता, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती. आम्ही सर्व विद्यार्थी इथं आंदोलनासाठी जमलो आहेत, तरी आमच्या आंदोलनाच्या काही मुख्य मागण्या आहेत, जसं की महाडीबीटी पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिपमध्ये 60-40चा जो हे तो रद्द करण्यात यावा. त्यानंतर विदेशी स्कॉलरशिप जी आहे त्याच्यावर जे जात जात अटी आहेत त्या रद्द करण्यात यावा. त्यानंतर इथं जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मागील 19-20 पासून तर आतापर्यंतचे सर्व स्वाधार हप्ते थकीत आहेत, ते सगळे वितरित करण्यात यावे. असे अनेक विद्यार्थी आहेत, आम्ही एका जिल्ह्याचे नाही आहेत, कुणी तिथे ह्या पुण्यात शिक्षण घेण्यासाठी बाहेरून आलेले विद्यार्थी आहेत, तरीही आम्हाला फायनान्शियली हेल्प ही स्वाधार योजनेतूनच होते आणि अशात आम्हाला स्वाधार योजना जर भेटत नसेल तर आम्ही विद्यार्थ्यांनी कुठे जावं? त्यामुळे आज आमचा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि हवा तसा रिस्पॉन्स तरी आम्हाला भेटलेला नाहीये. तरी आमची सरकारकडे अशी मागणी आहे की आमच्या ज्या पण मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या. त्यानंतर करिश्मा बागडे बोलतील, उपाध्यक्ष, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती.
आम्ही 2 दिवस झाले इथे बसलेलो आहोत, पण आम्हाला भेट द्यायला कोणी आलेलं नाही, भेट द्यायला कोणी आले नाही. आणि वरून 2020, 21, 22, 23 पासून आमच्या स्वाधार योजना थकीत आहे आणि ते विदाऊट आम्हाला आंदोलन केल्याशिवाय आतापर्यंत मिळालेले नाहीये.
ह्या मागण्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या आहेत की जे विद्यार्थी आहेत आर्थिकदृष्ट्या सबल नाहीयेत, जेणेकरून सरकारने या योजना केलेल्या आहेत की ना हे वंचित विद्यार्थी पुढे जावेत, पण त्याच विद्यार्थ्यांना त्या योजना भेटत नाहीयेत आर्थिकदृष्ट्या. त्या लवकरात लवकर त्यांच्या ज्या थकीत थकबाकी जी आहे हप्त्यांची ती देण्यात यावी. याच्यानंतर जी परदेशी शिष्यवृत्तीची जाचक अटी लावलेल्या आहेत, काही विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे, तर ते पण लवकरात लवकर त्यांनी त्याच्यावरती उपाययोजना काढाव्यात आणि लवकरात लवकर या ज्या मागण्या आहेत विद्यार्थ्यांच्या त्या लवकरात लवकर सोडवण्यात याव्यात.
शासन झोपलेलं आहे, तर तुमची रणनीती काय?
जेव्हापर्यंत आम्हाला आमचं स्वाधार मिळणार नाही तेव्हापर्यंत आम्ही इथेच बसून राहणार.
जय भीम. माझं नाव सचिन साबणे. मी तसं तर प्रॉपर परभणीचा आहे आणि गेल्या 4 वर्षापासून पुण्यात आहे. पण काही 2 वर्षापासून आमची जी थकीत रक्कम आहे स्वाधार योजना, ती अद्याप आम्हाला भेटलेली नाही. आम्ही जेव्हा केव्हा ऑफिसला जातो, चक्रा मारतो, ते आम्हाला म्हणतात काम चालू आहे. कधी कधी त्यांचे इश्यू येतात, कधी म्हणतात आम्ही हॉस्पिटलला ऍडमिट आहोत. पण ते ऍडमिट हॉस्पिटलला असतात, पण आमची जी मागणी आहे, जी आमची स्वतः थकीत आहे 2 वर्षापासून, ती कधी भेटणार? आणि त्यांची अडचण ते आम्हाला सांगतात की आमचाच प्रॉब्लेम चालू आहे, ऑफिसला कर्मचारी नाहीत, एम्प्लॉय नाहीत. कधी इलेक्शनचेच काम येतात मध्ये, कधी म्हणतात तोच जो ऑफिसर आहे तिथला तोच जागेवर नाही. आम्हाला जेव्हा आम्ही डॉक्युमेंट देतो की 2 दिवसांनी डॉक्युमेंट देतो की चौथ्या लिस्ट येते एक, की त्यामध्ये म्हणतात तुमचा आणखी एक डॉक्युमेंट कमी आहे. आणखी तो दिला का 8 दिवसात आणखी एक लिस्ट येते, तुमचा अटेंडन्सच नाही. आणखी एक लिस्ट येते की तुमचा फॉर्म अपात्र केला, तुम्ही डेटच्या बाह्य भरला. मग ह्या एवढ्या साऱ्या गोष्टी असताना पण ते आम्हाला एक एक दिवसाला एक एक चूक काढतात आमच्या आमच्या फॉर्मची. गेल्या आम्ही 2 वर्षापासून ऑफिसात चक्रा मारत आहोत. आमची जे 22-23 चे असतात, 23-24 आणखी आमच्या माझ्या फॉर्म, स्वतः माझ्या फॉर्मचं स्टेटस मला समजत नाही, माझा फॉर्म कुठे आहे तो. म्हणजे त्यांचे फॉर्म बाहेर होतात ऑफिसमधून, की म्हणतात तुमचा फॉर्मच नाही ऑफिसमध्ये. आम्ही फॉर्म भरलेले, आमच्याकडे ओसी असते, पण ते म्हणतात तुमचा फॉर्म नाही ऑफिसमध्ये. मग या अशा खूप साऱ्या गोष्टी, निष्काळजीपणा ऑफिसमध्ये काम चालू आहे. एक पण काळजीपूर्वक काम कोणी करत नाही. इव्हन सहाय्यक आयुक्त समाज विशाल लोंढे पण ते आहेत, ते म्हणतात की जे समाजाचं मी काम करतो, विशाल लोंढे, ते पण लोंढे सर जे आहेत ते फक्त स्टंटबाजी करतात, फोटो स्टुडिओ, त्यांचं काहीच काम दिसून आलं नाही. एका वर्षापासून झालं फक्त कामाच्या, फक्त लिस्ट असे बोलतात, लिस्ट आम्ही बनवतो, फक्त समाजाला योजनेची माहिती देतो, पण त्या योजनेचा फायदा कसा होईल हे ते नाही सांगत आम्हाला. फक्त योजना आहेत, योजना आहेत एवढं सांगतात ते, पण त्याचा फायदा कसा समाजाला होईल याची त्यांनी कोणती दखल घेत नाही. इव्हन आमची जी आम्ही लिस्ट बनवून देतो की आमचे हे 23 2-3 हप्ते राहिले ते द्या, आम्हाला म्हणतात 8 दिवस ते आम्ही काम करून देतो, पण 8 दिवसाचे आमचे 2 महिने निघून जातात, 4 महिने निघून जातात. पण आणखी गेलं का 8 दिवसात तोच विषय येतो की आणखी लिस्ट द्या. आम्ही लिस्ट द्यायची त्यांनी फक्त मागायची, आम्ही लिस्ट द्यायची त्यांनी मागायची. मग येऊन आम्ही यांच्या सगळ्या गोष्टीला त्रास कंटाळून आम्ही 7 बेमुदत धरणे आंदोलन बसवलेलं आहे. जोपर्यंत आमच्या अकाउंटला आमच्या जे थकीत रक्कम आहे जी 2-3 इन्स्टॉलमेंट आहे ती आल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. आणि जे समाज कल्याणचं हॉस्टेल जे येरवड्याला तयार आहे त्याच्या 2 वर्ष झालं तयार आहे, ते म्हणतात की शासनाचे कोणते नियम आहेत त्यामध्ये ते बसत नाही. आपण कधी बसणार ते? मग काय विद्यार्थी ते चालू झालं तर तिथेच 500-700 विद्यार्थी बसतात, मग तेवढ्याच तुमचाच रोड कमी होणार आहे. पण ते काय चालू करत नाही. ते म्हणतात महानगरपालिका आडवी येते, कोणी म्हणतात कोणता ऑफिसर आडवा येतो, पण त्यांच्याच हातात साऱ्या गोष्टी आहेत, ते चालू करत नाहीत. राहिला निर्वाह भत्ता, आमचे आणखी जे 5-5 हजार एक्स्ट्राचे पैसे भेटतात आम्हाला ते स्टेशनरी म्हणून, त्याचे पैसे देतो बोलले ते विशाल लोंढे सर, ते पण आम्हाला आणखी भेटलेले नाहीत. आमचा सर्व राग विशाल लोंढे सरावर आहे. मग ते पूर्णपणे आमचे पैसे देतील तेव्हा आम्ही इथून उठून जाऊ, आणि एक हॉस्टेल चालू करतील तेव्हा आम्ही इथून उठून जाऊ. बस. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी शाहू महाराजांचा.